हाय हॅलो नमस्कार, मी Sujata तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. तर हा व्लॉग आहे तो माझ्या भावाच्या लग्नाच्या अगोदरच आहे. आज मेढा मुहूर्त होता आणि घाणा पूजन होतं. सो मी माझ्या माहेरी निघालेली आणि ही क्लिप आहे ते माझ्या माहेरी जाताना कराडमधून शूट घेतलेली आहे. जाताना काही गडबड खूप झालेली, त्यामुळे जास्त काही शूट घेतलं नव्हतं. डिरेक्टली रस्त्याला गेल्यानंतर कराड आल्यावरती मग मी शूट घेतलं होतं. या ठिकाणी ते एक विमान होतं जे शिकाऊ असतात ते. सो कराडचे ते विमानतळ आहे, तुम्हाला माहितीच असेल. तर तिथलं एक विमान होतं. शूट करायला बघत होते पण ते काही झालं नाही. आणि ते मी वरद आणि आहोत चाललेलो आहोत. माझं माहेर आहे ते एन एच फोर हायवे लगतच आहे आणि हा हायवे आहे त्याच्यासमोरच आमचं इथे घर आहे. तुम्ही बघू शकता मी आता जवळच आलेले आहे. इथे आमच्या आप्पा काकीचं घर आहे आणि तिथून समोर पुढे जरा गेलं की आमचं घर आहे. सो आप्पा काकींच्या इथेच जायचं होतं चुलतीच्या घरी म्हणजे, पण म्हटलं अगोदर आपल्या घरी जावं आणि नंतर मग तिकडे जावं.
सगळी गेली ती.
पण इथे आली बघते तर काही ते कोणीच नव्हतं.
हो ना, आम्ही आताशी पोहोचलो नाही तर घरात कोणाच नाही. घराला कुलूप आहे. हा गुड्डी ते चावी घेऊन चावी घेऊन गुड्डी आलोय. सगळे तिकडे गेलेत. चालू झालंय पूजन. किती रमत गमत येत आहे ग? हा
अगं मामाकडनं चावी आणली परत.
मग आधी मग काय आलं होतं काय? बिल्लू कोण आले कोण आले कोण आले? वर धर नीट कर. कोण आले? या. अगं बाय माझी हाल लागले. हो ते दीदी सारखीच असते की तुझ्याकडं. हो हो बया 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 ये.
झोपाना त्याला, झोप आला तरी झोप.
भोंग्या भोंगाई भोंगू दीदी पाहिजे बाई नुसती.
मम्मी
हा दीदी पाहिजे नुसती नुसती दीदी पाहिजे.
आय, खाली नाही चावी, खाली नाही लावायची, वर लावायची.
दीदी चला पप्पी दिली का काकाला? हे मामाला पप्पी घेस तर व्हिडिओ शूट झाला पण त्यावर.
दूध भरायला.
हॅलो
घरामध्ये बॅग वगैरे ठेवल्या आणि नंतर आम्ही इकडे आलेलो. आहो गेलेले त्यांचा मित्र आलेला त्याला रिसीव करायला, कारण ते दोघं जण जाणार होते पेपरला, कारण त्यांचा टी ई टीचा पेपर होता.
नवरदेव बसलाय चहा पीत. पिल्लू ना झालंय, रडताय नुसतंच. हे काय आता कुठे गेले सगळे? तिकडे आहे ते घाणा. अरे वा, पळत पळत आल्या पुरगी. ही कोण आहे पुरगी? झालं बाई इथं सगळं. सगळी बिझी आहेत, सगळी बिझी आहेत, सगळे बिझी आहेत, सगळे बिझी आहेत.
दोन मिनिटं थोडं पुजलं की झालं, मग निवांत होशील.
मग तिकडं म्हणायचं चाललंय का ना? बरं आहे का? फोटो बिटो कुठं आहे? आम्ही आपला आता चाललोय. फोटो काढू का?
याला ही बांधले का नाही म्हणजे हळदी कुंकू लाव.
चेहरा दिसना, बघू तुझा चेहरा.
ही मिनल.
हा तू आले साडी नेसलीस? आम्हाला यायलाच उशीर झाला बाबा.
हो, आल्यानंतर निसली. वाऱ्याने झाले असेल, वाऱ्याने.
हे एकत्र पाच जणींनी करा की, एक एकत्र करा पाच जणींनी.
हाताला हात लाव.
या की लावा की हात वाय. हे त्यांना वाय जागा दे.
मग इथे ये सविता, बस. मी बसते पलीकडं. मला मोबाईलवर लावा गाणी जरा. एक गाणं दोन नीट कर, लय हलवू. अरे गाणं म्हणा की. ए, काय गाणं असते सांगा, मी म्हणते. गाणी कसली असते ती माहित नाही.
ॲक्च्युली ते गाणं म्हणायला ज्या बायका होत्या गावातल्या त्या निघून गेल्या होत्या, कारण वेळ झाला होता खूप. दोन कडचे असल्यामुळे घाणा पूजन वगैरे त्यामुळे खूप वेळ झाला आणि त्यामुळे बायका निघून गेल्या आणि आता इथे कोणाला गाणंच बोलता येईना झाले. सो गाणे आहेत ते मोबाईलवरती लावले होते.
हा.
वैष्णव येतोय म्हणजे इथनं सगळं दिसतंय.
आलेली आहे घरी आणि आता माझं साडी आणि आता मी निघालोय परत. चला, ही चिली बिली माझ्याकडे आली. हो, तू नाही बसली? बदल बदल बघ, सगळ्यांचे काठपदर झालेत. काकी पण बदल, ए बदल. हा, डेकोरेशन चालू आहे अक्षदांचं. माळा आहेत म्हणून बरं झालं आपलं.
समोर आणि आता सगळ्यांनी उठता जा घेऊन आपापल्या. चला. हे रोहितला बोलवा जरा.
ए, वाट्याचं ठेवायचे तुम्ही.
ए पिऊ, खाऊची पान आहेत का?
हा
खाऊची पान आहेत का?
ओके ताई.
ती ना वाटा ठेवायला.
दादा, पहिला पुढला हात, हळदी कुंकवाचा मागणा हात.
पाणी घाल. चमचा गेली ना आणायला. पहिला इकडं पुढनं घेतो, परत असलं कंटिन्यू काहीतरी ऍक्शन. हा, जरा मागे सारखं थोडं.
ते पण लावायचं.
गप्प बस वरददा. गप्प ना.
हा, तरी पण चालतंय वाटते ते.
कुणाला
तांदूळ दिसला नाही.
तिथं ठेवा आता ते.
एक
मम्मीकडे ती जाईल चारायला.
ए ओवी.
हा, छान वाटतंय गं पाण्यात गं.
आता झालं.
छान छान दिसतंय.
हम्म, पाण्यात
एक पान ठेवा. अजून एक.
चल ए ही
हा, फार छान दिसते ती, उठून दिसते.
ही वहिनी, ही करा हो, ती पाया बसली ही फुलं सारखं माग चाकाय बिकाय सारखं माग.
एक अजून
जेवण घे म्हणजे खेळशील पोरांना.
हा.
ए, आमचं पण पिल्लू रडत होतं असंच. का पण रडतायस असं?
झोपलं झोपलं. त्यांना
दीदी, आता
इकडे या.
घ्या,
पिंकी तिकडे दे, पिंकी तिकडे दे चारायला जा.
हे आमचं बाळ झोपले की आता रडून बाळा.
जरा अजून पुढं घ्या.
या ठिकाणी आता आम्ही गडबडीत हे डेकोरेशन तयार केलं आहे, तुम्ही बघितलं बघितलंच असेल. आणि आता चाललेला आहे व्हिडिओ तयार करण्याचा, जो शॉर्ट्स व्हिडिओ असतो तो तयार करून देणार आहेत फोटोग्राफर. सो ते आलेले आहेत, त्यांचं शूट इथे चाललेलं आहे.
हे आमचे चिली पिली.
ए,
चिली पिली तुम्ही नाही.
आणि आता या व्हिडिओमध्ये आम्हीही सर्वजण ॲड झालेलो आहोत आणि आता आम्ही अ, अक्षता इथे तयार करत आहोत.
टाकू का कलर? टाकू आता. लिहितो लिहितो करू का start?
Videographer जसे सांगेल तसं तसे आम्ही ॲक्शन करत होतो. तो आम्हाला सांगत होता, मी जसं सांगेल तसं एक एक ॲक्शन करा. सो अगोदर नाव काढायचं, नंतर कलर टाकायचा, नंतर मिक्स करायचं, असं स्टेप बाय स्टेप चालू होतं.
आमचं झालं तयार.
झालं झालं भैया? आता
ह्याच्यावर
पांढरा आहे केव्हा तिकडं आहे? टाकायचं का बघा.
सगळं संपलं.
आणि आम्ही ज्या अक्षता तयार केलेल्या आहेत त्याच अक्षतांनी आता इथे चैतन आणि नम्रताचं नाव लिहिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मला घाणा पुजायला जायला वेळ झाला होता, सो पहिले रांगोळीचा फोटो मी काही शू काढला नव्हता, तो नंतर इथे काढला होता. आणि मला घाणा पुजून झाला नव्हता माझ्या इथला, सो मी पूजनासाठी पुन्हा इथे सगळं मांडून घेतलं होतं आणि आता मी इथे पुन्हा आम्ही पूजन करणार आहोत.
नाही
इथे मग ताई पण म्हणली मी पण नाही पूजले.
आम्हाला चहा कोण दिलाय का मला?
सो ताई, मी, सगळ्यांनी आम्ही परत फोटोशूट इथे घेतलं प्रत्येकाने. काकी, आई, पिया, वहिनी सगळ्यांचा आम्ही इथे फोटो परत काढून घेतले होते. मला वाटलं माझंच पूजन राहिलेलं आहे आणि माझा फोटो काढायचा राहिला आहे, पण ॲक्च्युली मी फोटो काढायला बसले, सगळेच म्हणले मी आमचं पण राहिलं. मग सगळ्यांचाच फोटो या ठिकाणी काढून घेतला.
आता फोटो पण काढूया.
ताईंना अगोदर पूजन करून घेतलं, नंतर मग मी पण करून घेतलं. मग एक बाय वन बाय वन वहिनी, बाय सगळ्यांनीच मग एक साथ असं पूजन करून फोटो काढून घेतले होते.
झालं झालं.
तुम्ही इथं सगळे इकडे इकडे इथं या इथं. ए इकडे घ्या उचलत घ्या.
आई ती ही समय तिकडे कर, समय तिकडे कर.
ए, उठ की.
ताट फिरव, ताट फिरव. इथं समय फिरव. हा,
तिकडे बसा जा.
ए ओवाळ्यासारखं कर फक्त.
थांब, थांब. एक एक होऊ दे, एक एक होऊ दे. या दोघं पण इकडं दोघंच बसा.
नवरीकडची मुहूर्त मेढ, नवरीकडची.
नवरा नवरी हे एकाच ठिकाणी असल्यामुळे नवरा नवरीची मुहूर्तमेढ आणि घाणा एकत्रच होता. सो नवऱ्याकडचा मुहूर्तमेढ घाणा पूजून झालेला आणि आता इथे आम्ही नवरीकडचं मुहूर्तमेढ पूजलेली आहे आणि आता आतमध्ये जातं पूजन करायला आलेले आहोत.
आता रे व्हिडिओ इकडची मुहूर्तमेढ कुठे आहे? इथं आहे का?
बाहेरच्या बायका आहेत त्या मगाशीच पूजून गेल्या होत्या. इथे गाणं वगैरे म्हणून गेलेलं, सगळं पीठ वगैरे दळून पण झालं होतं, पण माझं पूजन करायचं राहिलं होतं. ताई पण म्हणली मी पण येते तुझ्याबरोबर. सो आम्ही आई, मी, ताई आणि आता इथे पूजन करून इथेही आम्ही फोटो काढून घेतले होते. बायकांना काय फोटो काढायचा चान्सच हवा असतो, सगळीकडे आपला फोटोज काढत बसतात. तसंच आमचंही चाललं होतं.
लय ती नाही वाटत. सुपारी ते फोडलं नाही त्या पुढे.
ते पुढे तसेच आहे की तिथं.
आणि मग ते वाटलं नाही त्या बायकासनी.
वाटले की याच्याबरोबर पानावरच्या व्हिडिओ बरोबर.
आवाज येते ती का तिकडच वापरते ती ती शिगडी लय चांगली आहे या.
पूजन करून झाल्यानंतर नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर जेवलो वगैरे आणि चेंज वगैरे करून बसलेलो. नंतर मी लग्नासाठी जे सगळ्यांचे ब्लाऊज शिवले होते त्याची व्हिडिओ मला बनवायची होती, सो ती व्हिडिओ बनवली. आणि नंतर संध्याकाळी काकीच्या घरीच नॉनव्हेजचा बेत होता.
वहिनी बनवतात काय? चिकन सुका बनवलं ना का रस्सा
सो तिकडे वहिनी अगोदर गेलेल्या चिकनचं बनवायला जेवण, म्हणजे काकीने शिजवून घेतलं होतं, वहिनीनं सुक्का आणि रस्सा बनवायला सांगितलेला.
ठेवलाय.
सो नंतर भाकरी वगैरेही बनवायची होती.
आयो घमेला आहे का काही? हा चांगलं दिसतंय दिसताना तरी.
तर हे दाराचं बाशिंग आहे ते लेकीने आणायचं असतं असं सांगितलं होतं. सो आम्ही आणायला उशीर झाला होता. सो मग नंतर पियाची मम्मी उमरजला गेली, त्यांना आम्ही आणायला सांगितलेलं. म्हणलं आणल्यानंतर तुम्हाला पैसे देते. सो मग त्या येताना उमरजवरून घेऊन आल्या होत्या आणि नंतर ते लावून घेतले होते. आणि आता या ठिकाणी ताई, आई, आई बसलेली साईडला, ताई, मी, काकी आणि त्या काकीच्या हाताखाली ज्या ताई असतात त्या आम्ही चौघीजणी मिळून भाकरी बनवून घेत होतो. ही आहे ते आमच्या काकीची मेस आहे. आमची काकी मेस चालवते, त्यामुळे तिच्याकडे हे मोठे मोठे शेगडे आहेत. आणि मी आणि ताई दोघीही थापून देत होतो आणि काकी एकटी भाजत होती आणि त्यावर दुसऱ्या ताई होत्या त्या फक्त पीठ मळून देत होत्या.
होय.
साडी कुठली नेसणार आहेस मग?
काय ते जुन्या पदार्थ तर कवा घालायच्या?
तुला माहिती मला लई नाही साड्यांचा मोह. नाही लई ताई. ब्लाऊज तेवढं मी आठवण ना बाबा रात्री. रात्री मी किती वाजता तुमचा इथे चालला होता का नाही सुजूला तेव्हा तुला नाही म्हणलं दुकानात.
कशी फुगली.
हो. तिथनं पुढे मी घरी जाऊन जेवण करून मग पनीर आणलेलं आहे, मी पनीर केलंय रात्री साडे दहा अकरा वाजता.
आले चल.
आणि मग चपात्या चिली पिल्ली जेवाय बसलेले आहेत.
लहान मुलांचं जेवण झाल्यानंतर नंतर घरात मग ते जेंट्स लोकांची एक पंगत पडलेली.
ताईचं कालवण कालवण
नंतर मग आम्ही इथे सर्वजण जेवायला बसलेलो आहोत.
सगळं राऊंड
आणि जेवण झाल्यानंतर लगेच इथे आम्ही मेहंद्याही काढायला घेतलेल्या आहेत, कारण दोनच दिवस लग्न राहिलेलं आणि भरपूर लोकांच्या हातावर मेहंदी काढायची होती. सो इथे मेहंदी काढायलाही आम्ही सुरुवात केलेली आहे. ज्यांचा हात जास्त पाण्यामध्ये नसतो आणि त्यांना जास्त काही कामं नसतात अशा लोकांना आम्ही अगोदर मेहंद्या काढून घेतलेल्या आहेत. म्हणजे वयस्कर म्हणजे आई थोडक्यात, चिली पिल्ली म्हणजे मुली आहेत त्या, अशा सर्वांना आम्ही मेहंद्या काढून घेतलेल्या, कारण की त्यातली थोडीफार कमी होतील म्हणून. ही मेहंदी मी जानूच्या हातावरती काढली होती.
मग काय माझ्या लग्नात म्हणलेलं वय बघू त्यात आईचं दोन्ही हात झालं. भावाचं प्रेम आहे होय, पण याच्यात काय गाणं टाकून नाही चालणार आहे. काय ग भाव बघ, भावाची काय काळजी घेते ते बघ. ए ए धरपडी इकडे कुठे गेला?
आणि नेक्स्ट डेला आहे मॉर्निंगला आमचं पिल्लू कसं धडपडतं तुम्ही ते बघू शकता.
ए गाणं म्हण, गाणं म्हण.
ते टिपॉयबरोबर खेळत बसला होता आणि टिपॉयच्या मागे घुसला, नंतर तो टिपॉय ढकलू लागला होता. हे सकाळ सकाळी त्याची कसरत चालू होती.
आता भिंतीत <laughs> हे तर पडेल पडेल. काय काय चाललं?
आणि याच नोटवर माझा हा व्लॉग आहे तो मी ते संपवते. तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईपसुद्धा करा हा नक्कीच.